नृसिंहवाडीत दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मंदिर परिसर हजारो दिव्यांनी उजळला. त्रिपुरारी पौर्णिमेच्या पारंपरिक आणि धार्मिक उत्साहात नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिर परिसर हजारो दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला. कृष्णा नदी काठावरील या पवित्र स्थळी दरवर्षीप्रमाणे यंदाही दीपोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी मंदिर परिसरात पाहायला मिळाली. संध्याकाळी दीपप्रज्वलनाने संपूर्ण दत्त मंदिर परिसर, घाट, रस्ते आणि गल्लीबोळ सोनेरी प्रकाशाने न्हावून निघाले. या नयनरम्य दृश्यांनी परिसर भक्तीच्या तेजाने उजळून निघाला. जय गुरुदेवच्या घोषात भाविकांनी श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले. आरतीच्या गजरात भक्तिभाव आणि उत्साहाचे सुंदर वातावरण निर्माण झाले होते. त्रिपुरारी पौर्णिमा हा दत्तभक्तांसाठी अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी दीपदानाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असल्याने भाविकांनी मोठ्या श्रद्धेने नदीकाठावर व मंदिर परिसरात दिवे प्रज्वलित केले. स्थानिक ग्रामस्थ, महिला मंडळी, युवक आणि बालकांनी मिळून स्वच्छता, शिस्त आणि भक्तिभाव यांचा सुंदर संगम साधत हा दीपोत्सव यशस्वीपणे साजरा केला. दिवसभर नृसिंहवाडी परिसरात उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या या सोहळ्यामुळे श्री दत्तभूमी पुन्हा एकदा भक्तीच्या प्रकाशाने उजळून निघाली. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.